मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पण दादा म्हणत आहे, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सोमवार सर्वांना. शंभो हर हर महादेव. जय शिवराय दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. यारा दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं दादा. लाईक केले दादा, नमस्कार, धन्यवाद दादा, धन्यवाद. जेवण झाले का दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. हो झाले, तुमचे झाले का जेवण दादा? हो, माझे झाले आत्ताच दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. शुभ सोमवार सर्वांना. शंभो हर हर महादेव. जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादा? निकिता ताई, जय शिवराय, जय शिवराय. निकिता ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे ताई. जय शिवराय. जेवण झाले का निकिता ताई? निकिता ताई, जेवण झाले का? माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे निकिता ताई. निकिता ताई, बोला, आहात का? कमेंट करा. शुभ दुपार तुम्हाला निकिता ताई. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद निकिता ताई. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं ताई. निकिता ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बोला निकिता ताई, कमेंट करा, आहात का? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.